एकनाथ शिंदे हे मराठ्यांचे नेते आहेत असं विधान सध्या मराठ्यांमधून येते. असं असताना एकनाथ शिंदेंनी मराठ्यांची फसवणूक केली आहे असं सांगणारा देखील एक गट आहे. त्यामुळे या सगळ्यात शिंदेंचं नेमकं काय होणार? ते मराठा लीडर ठरलेत, मात्र याचा प्रसाद त्यांना मिळेल का याचाच उहापोह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करूयात. शिंदे ठरले सगळ्यात मोठे मराठा लीडर. मनोज दादा स्वतः म्हणालेत, जर दगाफटका झाला किंवा कोणतंही षडयंत्र झालं तर पुन्हा मुंबईचं आझाद मैदानावर जमा हो. ही प्रतिक्रिया रवी जाधव यांची. ते मराठा आंदोलनाचे कायदेशीर सल्लागार आहेत. जरांगेंचं भगवं वादळ वाशीत रोखण्यास सरकारला यश आलं. यानंतर वेगवेगळ्या चर्चा सुरू झाल्या. मराठा आंदोलक विजयोत्सव साजरा करत होते, गुलाल उधळत होते. मात्र आता आरक्षणाच्या विषयावर संशयाचे ढग दाटतायत. मराठे युद्धात जिंकले आणि तहात हरले ही म्हण महाराष्ट्राला काही नवीन नाहीये. मात्र या म्हणीला आत्ताच्या राजकीय परिस्थितीत बोलायचं झालं तर जरांगे युद्धात जिंकले आणि तहात हरले अशी विधानं केली जात आहेत. मराठा आरक्षण आंदोलनातील कायदेशीर सल्लागारच दगाफटकाच्या शक्यतेवर सफाई देत असतील तर हे संशयाचे ढग अधिक गडद होताना दिसतात. आरक्षण दिलं नाही तर राजपत्र रोखणार? राजकीय विश्लेषकांच्या मते सरकारी राजपत्र हे एक सामान्य सरकारी कागद आहे. येत्या काळात खूप लोक याला न्यायालयीन आव्हान देतील आणि तांत्रिक बाबी लक्षात घेऊन न्यायालय यावर स्थगिती देऊ शकतं. शिवाय आंदोलन मागं घेण्यामागं मोठं राजकारण असल्याचं मत व्यक्त होत आहे. सरकारनं अधिसूचना दाखवून आंदोलन संपवण्याचा चांगला प्रयत्न केलाय, पण ज्या दिवशी मराठा समाजाला आपली फसवणूक झाल्याचं जाणवेल त्या दिवशी हे लोक सरकारवर सर्वात जास्त संतापतील असं विश्लेषक सांगतायत. ओबीसींकडून विरोध अपेक्षित. राज्य सरकारच्या या निर्णयानंतर भुजबळांनी कंबर कसली आहे. येत्या काळात ओबीसींकडून सरकारसमोर मोठं आव्हान उभं राहणार आहे. मराठा समाजाला कुणबी दर्जा मिळाल्यास obc समूहाला त्यांच्या आरक्षणातला मोठा वाटा मराठ्यांना द्यावा लागणार आहे. यामुळे आगामी काळात दोन्ही समूहांमध्ये संघर्ष निर्माण होईल. महाराष्ट्रात भाजपची सर्वात मोठी वोट बँक obc आहे, त्यामुळेच भाजप मराठा आरक्षण आंदोलनापासून दूर राहिलाय. मात्र आता भाजपच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह निर्माण केली जात आहेत. शिंदेंनी मराठा समाजाच्या obc करण्यासाठी पुढाकार घेतला, आरक्षणही देऊन टाकलं. आता भाजपकडून काय प्रतिक्रिया येते याची प्रतीक्षा obc समाजात आहे. शिंदेबद्दल सहानुभूती, पवार फडणवीसांवर टीका. आरक्षणाची अधिसूचना आल्यानंतर सत्ताधारी भाजप, शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस ajit pawar गट यांच्यावरील नाराजी कमी झाल्याचं मराठा नेते आणि आंदोलकांचं म्हणणं आहे. मात्र याचं रूपांतर लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत मतांमध्ये होईल की नाही याबाबत साशंकता अजूनही कायम आहे. कारण जरांगेंची भूमिका ही ajit pawar आणि फडणवीसांवर टीका करणारी आहे आणि शिंदेबद्दल सहानुभूती दाखवणारी ठरतीये. वाशीत भाजप नेते व्यासपीठावर. एक गोष्ट तुम्ही जर या ठिकाणी पाहिली तर वाशीत जरांगेंनी आंदोलन मागे घेताना व्यासपीठावर भाजप नेते गिरीश महाजन उपस्थित होते. याच व्यासपीठावर मराठा समाजाच्या obc करणावर शिक्कामोर्तब झाल्याचं बोललं जातं.
मात्र भुजबळांनी पत्रकार परिषदेत हा निर्णय अन्यायकारक असल्याचं सांगितलं. शिवाय पंकजा मुंडेंनीही फडणवीसांच्या विधानावर प्रश्नचिन्ह उपस्थित केलंय. ओबीसीवर अन्याय झाला नाही तो कसा, या प्रश्नाचं उत्तर द्यावं अशी मागणी त्यांनी केली आहे. या सगळ्यामुळे शिंदे सर्वात मोठे मराठा नेते ठरतील का? महाविकास आघाडीला सुरुंग लावत जून दोन हजार बावीस मध्ये महायुतीचं सरकार निर्माण झालं. फडणवीस मुख्यमंत्री होतील असे अंदाज होते. मात्र एकनाथ शिंदेंच्या गळ्यात मुख्यमंत्री पदाची माळ पडली. या निर्णयाची मागची रणनीती साफ होती. लोकसभा निवडणुकीत मराठा मतं भाजपच्या पारड्यात पाडणं. शिंदे मुख्यमंत्री झाले, मात्र वर्षभर त्यांनी मराठा लाईनने राजकारण केलं नाही. पुढे अजित पवारांची महायुती सरकारमध्ये एंट्री झाली आणि त्यानंतर शिंदेंना खडबडून जाग आली. जुलैमध्ये ajit pawar आले. सप्टेंबरमध्ये जालन्यात मराठा आंदोलकांवर लाठीचार्ज झाला. शिंदेंनी संधी साधली. प्रोटोकॉल तोडून भेटीगाठी बैठका घेतल्या. आयोगावर मराठा सदस्य नेमले, समिती स्थापन केली आणि आता मराठा समाजाच्या सर्व मागण्या मान्य केल्यात. मुख्यमंत्र्यांच्या बाबतीत जरांगेंचा सॉफ्ट कॉर्नरही पाहायला मिळाला. आगामी निवडणुकीत आता याचं परिवर्तन मतांमध्ये करणं हे मोठं आव्हान शिंदेंसमोर असणार आहे. एकनाथ शिंदे जरी मराठा लीडर ठरले असले तरी आता ही इमेज आहे तशी ठेवणं, न्यायालयात ही केस गेल्यानंतर त्यावर तोडगा काढणं हे सगळं शिंदेंना मॅनेज करावं लागणार आहे. नाहीतर शिंदे देखील इथंपर्यंत येऊन हरल्यास, टीकेचे धनी ठरल्यास मराठ्यांच्या विश्वासाला तडा जाईल आणि याचा परिणाम निवडणुकीत दिसून येईल असं सांगितलं जातंय. दरम्यान या सगळ्यावर तुमचं मत काय आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.
Times of democracy, T O D Marathi, लोकांकडून लोकांसाठी.